मी साकिब शेख. सध्या जे आहे महापालिका निवडणुकीचा निकाल निकालाला आहे सुरुवात झालेली आहे, मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी जे आहे भाजपच्या उमेदवारांनी जे आहे विजय मिळवलेला आहे. सध्या जे आपण जे आहे पाणी टाकी परिसरातील जे आहे शासकीय तंत्र निकेतन या मतदान केंद्रावर आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतात ते प्रभाग क्रमांक चौदा ची जे आहे मतमोजणीला सध्या जे आहे सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात की कार्यकर्ते जे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहे. सर्व पक्षाचे कार्यकर्त्यांनी जे मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आहे. पोलीस यंत्रणा देखील या ठिकाणी सज्ज आहे. पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी पोलिसांचा देखील बंदोबस्त आपण पाहू शकतात तो मोठ्या प्रमाणात जे आहे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. मोबाईल जे आहे मोबाईल आत घेण्या घेऊन जाण्यास जे आहे बंदी टाकण्यात आलेली आहे. हे दृश्य जे आहे आपण सोलापुरातील जे आहे शासकीय तंत्र निकेतन म्हणजे आता अर्थात शांती चौक अक्कलकोट रोड या ठिकाणीचं आपण जे आहे दृश्य पाहत आहे. त्या ठिकाणी प्रभाग चौदा चे जे प्रभाग चौदाची जे मतमोजणीला देखील आत्ताच सुरुवात झालेली आहे. प्रभाग चौदाचे जे उमेदवार प्रतिनिधी आहे ते देखील आता आत गेलेले आहेत. प- मोजणीला सुरुवात झालेली आहे. तर ने अशाच नेहमी अपडेटसाठी आपण पाहत राहा solapur news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an